तर संजय राऊतांनी राज ठाकरेंना पुस्तकाची प्रत पाठवलेली आहे. narakatlaswarg पुस्तकाची प्रत पाठवल्याची राऊतांची माहिती आहे. लपवण्यासारखं काहीच नाहीये, पुस्तक सगळ्यांसाठी आहे असं सुद्धा राऊत म्हणतात. एकीकडे मनसे आणि ठाकरेंची shivsena एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे आणि त्यातच आता संजय राऊत यांनी राज ठाकरे यांना आपलं पुस्तक narakatlaswarg पाठवल्याची माहिती आहे.
राज ठाकरे यांना पाठवले. राज ठाकरे यांना माझे व्यक्तिगत पत्र लिहून ते त्यांना पाठवलेलं आहे. मी एकनाथ शिंदेनाही पाठवलं, वाचा म्हटलंय पुस्तक तुम्ही. माणसाला संकट काळामध्ये पळून न जाता कसं आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, यातून जर काही कोणाला प्रेरणा घेता आली म्हणून ते पुस्तक मी लिहिलं आहे. मी देवेंद्र फडणवीस यांना हे बालसाहित्य पाठवलेलं आहे. बरं का, जरी ते प्रौढ साहित्य असलं तरी काही लोकांना प्रौढ साहित्याविषयी हे असेल तर ते बालसाहित्य म्हणून वाचा, पण वाचा तुम्ही, वाचलं पाहिजे. शौर्यकथा आहे ती. शिवाजी महाराज यांनी बालसाहित्यात वाचले सुरुवातीला, म्हणून आम्ही शूर झालो ना.